नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आतापर्यंत आपला इयत्ता दहावीचा गणित भाग 2चा सहावा धडा trigonometry हा सुरू होता. त्यामध्ये पहिल्या व्हिडिओमध्ये आपण या धड्यातले सर्व बेसिक पार्ट्स बघितलेले होते. त्याच्यामध्ये तसंच त्याच्यानंतर आपण आपला जो काही 6.1 हा जो काही एक्सरसाइज होता ना, त्याच्यामधील पहिले 5 प्रश्न पाहिले होते आणि सहाव्या प्रश्नामध्ये जे काही प्रूफचे एक्झाम्पल्स आहेत त्याच्यामध्ये टोटल 12 एक्झाम्पल्स आहेत. आणि त्या 12 एक्झाम्पल मधील बघा, हे 12 एक्झाम्पल्स आहेत टोटल. हा जो सहावा प्रश्न आहे, ह्या सहाव्या प्रश्नामध्ये हे टोटल 12 एक्झाम्पल्स आहेत आणि ह्या 12 एक्झाम्पल्स पैकी आपण पहिले 3 एक्झाम्पल्स मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले होते. ठीक आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये काय करणार आहे, इथून पुढचे सर्व जे काही 12च्या 12 एक्झाम्पल्स आहेत ते आपण कशा पद्धतीनं एकदम व्यवस्थितरित्या शॉर्टकटनं सॉल्व्ह करू शकतो ते आता आपण काय करणार आहे, पाहणार आहोत. तर सर्वांनी व्यवस्थितरित्या वही पेन घेऊन बसायचं आहे, कोणीही व्हिडिओमधून स्किप करायचा नाही आणि व्यवस्थितरित्या झोपण वगैरे काय बघायचं नाही. शांत चित्तानं एकाग्र मनानं तुम्हाला ह्या व्हिडिओ पाहायचा आहे तर तुम्हाला फायदा होणार आहे. ठीक आहे, चला आपण आता आपल्या चौथ्या गणिताला सुरुवात करूया. चौथं गणित काय आहे पाहून घ्या. <clears throat> चौथं गणित काय, sec theta minus cos theta into sec theta minus cos theta into bracket, second bracket मध्ये काय, cot theta plus tan theta, cot theta plus tan theta is equal to किती आहे, tan theta into sec theta, tan theta into sec theta आहे. हे आपल्याला काय करायचं आहे, प्रूफ करायचं आहे. मग आपल्या नेहमीप्रमाणे आपण काय करणार आहे, लेफ्ट हँड साइड आपली लिहून घेणार आहे. Left hand side is equal to काय असणार, लेफ्ट हँड साइड ही आपली जी दिलेली आहे ती आपल्याला घ्यायची आहे. चला मग आपण काय केलं, मी इथं कॉपी करून घेतलेलं आहे. चला आपण आता सोडूया आणि ह्या लेफ्ट हँड साइडला ह्याचं उत्तर एवढं येतं, हे आपल्याला काय करायचं आहे, प्रूफ करून दाखवायचं आहे. चला सर्वात प्रथम काय करायचं आपल्याला, इथं सेक थिटाचा फॉर्म्युला काय असतो सांगा. Sec theta is equal to 1 upon cos theta. काय असतंय, 1 upon cos theta minus हे कॉस थिटा आहे असं आहे. सेकंड ब्रॅकेटमध्ये कॉट थिटा म्हणजे काय असतं, cos theta divided by sine theta असतं, प्लस टॅन थिटा म्हणजे काय असतं, टॅन थिटा म्हणजे sine theta divided by cos theta असतं. ठीक आहे, आता पहिल्या ब्रॅकेटमध्ये बघा, पहिल्या ब्रॅकेटमध्ये याला काही डिनॉमिनेटर नाही म्हणजे त्याचा डिनॉमिनेटर एक आहे. आता दोघांचा डिनॉमिनेटर जर पाहिला तर वेगवेगळा आहे, त्याच्यामुळे आपण काय करणार, क्रॉस मल्टिप्लाय करून घेणार. मग काय करणार, 1 इंटू 1 1 आलं, minus minus cos theta into cos theta cos square theta आलं, divided by cos theta into 1 cos theta आलं, इंटू सेकंड ब्रॅकेटमध्ये बघा cos theta into cos theta cos square theta plus sine theta into sine theta sine square theta divided by sine theta into cos theta, sine theta into cos theta येणार आहे. चला आता मला सांगा मित्रांनो, 1 मायनस साइन स्क्वेअर थिटा काय असतं आपलं, 1 minus sine square theta is sorry 1 minus cos square theta is equal to sine square theta असं काय असतं, साइन स्क्वेअर थिटा असतं. आणि डिवायडेड बाय हे कॉस थिटा आलं, डिवायडेड बाय हे cos theta into cos square theta plus sine square theta is equal काय असणार आपलं, sine square theta plus cos square theta. आपली पहिलीच आयडेंटिटी आहे, काय आहे, 1 असं आन्सर त्याचं. आणि इथं काय येणार आहे, sine theta into cos theta येणार आहे, sine theta into cos theta येणार आहे. मग आता मला सांगा मित्रांनो, या साइन स्क्वेअर थिटा मधला एक साइन स्क्वेअर थिटा काय झाला, कॅन्सल झाला, उरला काय मिळतं, साइन थिटा उरला, डिवायडेड बाय काय येतं, cos theta into cos theta, cos theta into cos theta येते. आपण आता याला काय करायचं, सेपरेट करून लिहायचं, म्हणजे काय, sine theta divide by cos theta Sine theta divided by cos theta into 1 upon cos theta into काय? 1 upon cos theta. मला सांगा मित्रांनो, sine theta upon cos theta काय येतं? टॅन थिटा येतं. काय येतं? टॅन थिटा येतं. Into 1 upon cos theta काय येतं? सेक थिटा येतं. काय येतं? सेक थिटा येतं. आणि हीच काय आपली राईट हँड साइड आहे, जे आपल्याला प्रूफ करायचे होते. बघा, tan theta into sec theta, tan theta into sec theta, अशा पद्धतीनं काही सुद्धा अवघड नाही मित्रांनो, फक्त फॉर्म्युलांचा वापर केलेला आहे. तुम्हाला माहित पाहिजे काय, पहिले मी सहा तुम्हाला जे काही रेशो सांगितले होते, साइन थिटा, कॉस थिटा, परत sine theta, cos theta, cosec theta, त्याच्यानंतर काय ते sine cos tan cosec sec cot, काय ना sine cos tan cosec sec cot, sine cos tan cosec sec cot. हे पहिले जे तुम्ही तीन रेशो लक्षात ठेवले की पुढील तीन रेशो त्याच्या बरोबर उलटे टाकून द्यायचे. मग आपण इथं तेच केलेलं आहे. कॉस थिटा म्हणजे काय असतं बघा, इथं कॉस थिटा आहे, सेक थिटा म्हणजे 1 अपॉन कॉस थिटा, परत कॉट थिटा म्हणजे cos upon sine, tan theta म्हणजे साइन अपॉन कॉस. हे रेशो जर पाठ झाले तर तुम्हाला काही सुद्धा अडचण येणार नाही. मग अशा पद्धतीने आपण हे आपलं चौथं गणित काय केलंय, संपवलेलं आहे. बघा, हे चौथं गणित आपलं संपलेलं आहे. ठीक आहे, चला मग याचा काय करायचा, स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे, व्यवस्थितरित्या तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचा आहे. व्यवस्थित दिसतं का सगळं? चला दिसत आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला पुढच्या एक्झाम्पलकडे जायचं आहे. हे झालं आपलं चौथं example. Now we will go to the fifth example. चला मग पाचवं एक्झाम्पल लिहून घेऊ. पाचवं एक्झाम्पल काय बघा इथं, cot theta plus tan theta is equal to cot theta plus tan theta is equal to काय ते cosec theta into sec theta, cosec theta into sec theta हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. मग आता आपण काय करू, आपल्या नेहमीप्रमाणे लेफ्ट हँड साइड लिहून घ्यायची. Left hand side is equal to, he left hand side आहे काय, cot theta plus tan theta. चला आता मला सांगा मित्रांनो, परत एकदा दिसतंय कॉट थिटाचा फॉर्म्युला काय असतो, cos theta divided by sine theta plus tan थिटाचा formula काय असतो, sine theta divided by cos theta. संपलं काम. आता मला सांगा, दोघांचा जर डिनॉमिनेटर चेक केला आपण तर तो समान आहे का? नाही, तो वेगवेगळा आहे. मग आपण काय करणार, जर डिनॉमिनेटर वेगवेगळा असेल तर त्याला एक करून घ्यायला लागतं. कसा, क्रॉस मल्टिप्लाय करून. कशा पद्धतीनं क्रॉस मल्टिप्लाय म्हणजे काय, cos into cos theta cos square theta plus sine theta into sine theta sine square theta divided by sine theta into cos theta, sine theta into cos theta. मग आता मला सांगा मित्रांनो, sine square theta plus cos square theta काय असतं, is equal to 1 असतं, डिवायडेड बाय हे साइन थिटा इंटू हे कॉस थिटा. आता मी काय करणार, ह्या दोघांना स्प्लिट करणार, म्हणजे काय 1 upon sine theta into 1 upon cos theta. मग आता मला सांगा मित्रांनो, 1 अपॉन साइन थिटा काय असतं, कोसेक थिटा असतं. काय असतं, कोसेक थिटा असतं. आणि 1 अपॉन कॉस थिटा काय असतं, सेक थिटा असतं. काय असतं, सेक थिटा. मग उत्तर काय आलं, cosec theta into sec theta. आणि हीच आपली काय राईट हँड साइड आहे. म्हणजेच काय आपल्याला आली right hand side cosec theta into cos theta, cosec theta into cos theta आहे. बघा मित्रांनो, परत एकदा आपण पाचवं गणित एकदम फक्त सोप्या पद्धतीने सूत्रांचा वापर करून सोडलेला आहे. रेशोज तुम्हाला व्यवस्थित पाठ पाहिजेत आणि हे रेशो जर पाठ व्हायचे असेल तर याचं आपण सर्व एक्सप्लेनेशन पहिल्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. कशा पद्धतीने लक्षात ठेवायचे, ट्रिग्नोमेट्री आयडेंटिटी असेल, व्हॅल्यू चार्ट असेल किंवा जे काय असेल ते आपण सर्व बेसिक पॉईंट या धड्याचे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. त्यामुळे मी कायम सांगत असतो तुम्हाला, प्रत्येक धड्याच्या अगोदर तुमचा बेसिक पक्का पाहिजे. जर बेसिक तुमचा कचरा राहिला तर तुम्हाला मग अशा पद्धतीनं ही बेसिक वरची गणित सुटायला अवघड जाणार आहेत. चला लिहून घ्यायचं व्यवस्थित.
चला आता आपण काय करूया, हे पाचवं गणित झालेलं आहे, आता आपण सहाव्या गणितावर जाऊया. ठीक आहे, चला मग आता सहावं गणित काय आहे आपलं? सहावं गणित बघा, हे बघा 1 upon sec theta minus tan theta. काय 1 upon sec theta 1 divided by sec theta minus tan theta is equal to काय sec theta plus tan theta. काय sec theta plus tan theta आहे, हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. मग नेहमीप्रमाणे आपलं लेफ्ट हँड साइड काय करायचं, left hand side is equal to काय ना 1 upon sec theta minus tan theta येणार आहे अशा पद्धतीने. ठीक आहे मित्रांनो, चला आता मला सांगा मित्रांनो, इथं आपल्याला काय करायचं आहे, जर तुम्हाला न्यूमरेटर किंवा डिनॉमिनेटर मध्ये अशा पद्धतीनं प्लस किंवा मायनस मध्ये काय दिलं तर तुम्हाला लक्षात ठेवायचं याच्या कॉन्ज्युगेट पेअरनं मल्टिप्लाय करायचं आहे. कॉन्ज्युगेट पेअर म्हणजे काय, बघा इथं डिनॉमिनेटर काय आहे sec theta minus tan theta आहे, कॉन्ज्युगेट पेअर काय याचा साइन बदलायचं, मग sec theta plus tan theta येणार. काय येणार आहे sec theta plus tan theta येणार. म्हणजेच काय डिनॉमिनेटरचं रॅशनलायझेशन करायचं आपल्याला. काय करायचं आहे रॅशनलायझेशन ऑफ डिनॉमिनेटर, म्हणजे काय multiply numerator and denominator by sec theta मायनसच्या ठिकाणी प्लस टाकायचा आणि टॅन थिटा करायचं, म्हणजे वर आणि खाली sec theta plus tan theta multiply करून घ्यायचं. मग काय येणार बघा इथं is equal to या 1 ला जर sec theta plus tan theta गुणलं तर काय येणार आहे sec theta plus tan थिटाच येणार आहे आणि डिवायडेड बाय काय येणार आहे, हे पहिलं ब्रॅकेट आहे असा sec theta minus tan theta आहे असाच, आणि हा दुसरा ब्रॅकेट मल्टिप्लाय मधला काय येणार आहे sec theta plus tan theta हा येणार आहे. बघा मित्रांनो कळलं काय अडचण आहे. आता पुढची स्टेप, वरचा ब्रॅकेट आहे असं येणार काय sec theta plus tan theta आहे असंच येणार आहे डिवायडेड बाय, हे बघा हे कोणासारखं दिसतं a plus b a minus b a plus b a minus b a plus b a minus b. मग a plus b a minus b formula काय असतो a square minus b square, म्हणजे sec square theta minus tan square theta काय येणार आहे sec square theta minus tan square theta येणार आहे, टॅन स्क्वेअर थिटा येणार आहे मित्रांनो, कळलं का. <clears throat> चला मग आता मला सांगा मित्रांनो, आपली आयडेंटिटी काय असते sec square theta minus tan square theta is equal to काय 1 आहे. माहिती आहे काय sec theta plus tan theta divided by 1 येणार आहे का, कारण sec square theta minus tan square theta is equal to 1 आहे म्हणून. मग परत एकदा बघा आयडेंटिटीज माहित पाहिजे, तीन आयडेंटिटीज, त्यातली ही एक आयडेंटिटी आहे, त्याच्यामुळे इथं आन्सर 1 येणार आहे. मग उरलं काय, मग हेच उरलं sec theta plus tan theta, denominator 1 आहे म्हणजे त्याला सोडून द्या, काय अडचण नाही. मग लेफ्ट हँड साइड जे आहे त्याचंच उत्तर राईट हँड साइड एवढं आलेलं आहे आणि हे नाही काय झालंय इक्वल झालेलं आहे, म्हणजे लेफ्ट हँड साइड वरून आपण राईट हँड साइड काय केलेलं आहे प्रूफ केलेली आहे. बघा मित्रांनो एवढं सोपं आहे, प्रोव्हाइडेड that one condition. काय तुम्हाला हे सर्व आयडेंटिटीज फॉर्म्युलेज व्यवस्थितरित्या तुमच्या फिंगर टिपवर पाहिजे आहेत. जर तुम्हाला हे माहित असेल तर तुम्हाला हे सुटणार आहे, जर माहित नसेल तर सुटणार नाही. साधा सिंपल लॉजिक आहे. त्यासाठी बेसिक पक्क करणे, फॉर्म्युलेज पाठ करणे, त्यासाठी पहिल्या लेक्चरला पार असं घुरून घुसून पिसून पिऊन जावं तुम्ही पहिल्यांदा. समजले? चला एक तो लेक्चर झालं, हे संपलेलं आहे. किती गणित होते? हा हे सहावं गणित होतं. चला आता सातव्या गणितावर जाऊया.
चला, सेव्हन्थ एक्झाम्पल, सातवं गणित काय बघा, sec raise to 4 theta minus cos raise to 4 theta, sec raise to 4 theta minus cos raise to 4 theta is equal to 1 minus 2 cos square theta हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. चला, आपलं नेहमीप्रमाणे लेफ्ट हँड साईड काय, लेफ्ट हँड साईड हे बघा दिलं इकडं, हे लेफ्ट हँड साईडला आपण कॉपी करून घेऊ. हे आपले आहे left hand side is equal to पाहिजे. चला, हे आपली लेफ्ट हँड साईड आहे. आता याला सोडवायला सुरुवात करूया. काय बघा इथं आता sec raise to 4 theta, मला सांगा मी जर असं लिहिलं ए रेस टू 4 म्हणजे काय, ए स्क्वेअरचा स्क्वेअर आपण असं लिहू शकतो नाही, काय अडचण नाही का? काहीच अडचण नाही. मग याला पण तसंच लिहायचं. मग काय येणार इथं, सेक स्क्वेअर थिटाचा स्क्वेअर मायनस कॉस स्क्वेअर थिटाचा काय येणार आहे, स्क्वेअर येणार आहे. एक मिनिट, हॅलो, हा बोला सर. मी आता रेकॉर्डिंग करतोय, जरा काम आहे महत्वाचं, एक 10 मिनिटांनी फोन करतो तुम्हाला. हा, 10 मिनिटांनी फोन करतो की. ठीक, चला मित्रांनो, एक महत्वाचा कॉल होता, ठीक आहे. चला, हा आता मित्रांनो इथं थोडंसं चुकलेलं आहे आपलं, म्हणजे चुकलं म्हणजे इथं पुस्तकात प्रिंटिंग मिस्टेक झालेलं आहे. ऍक्च्युअली काय आहे, हे जे सातवं गणित आहे ना, बघा, हे सातवं गणित इथं काय आहे, इथं sec raise to 4 theta नाही, sine raise to 4 theta. काय तिथं तुम्ही टिक करून घ्या, चेक करून घ्या, तिथं sine raise to 4 theta आहे. मग sine raise to 4 theta minus cos raise to 4 theta is equal to काय येणार आपलं, 1 मायनस 2 कॉस स्क्वेअर थिटा येणार, 1 मायनस 2 कॉस स्क्वेअर थिटा येणार आहे. चला आता परत तेच करायचं आपल्याला, लेफ्ट हँड साईड काय लिहून घ्यायचं आहे, left hand side is equal to काय येणार आहे, sine raise to 4 theta minus cos raise to 4 theta, हे झालं आपलं लेफ्ट हँड साईड. मग मला सांगा ए रेस टू 4 असेल तर मी ए स्क्वेअरचा काय करणार आहे, स्क्वेअर करणार आहे, तीच मेथड मी इथं अप्लाय करणार आहे. मग बघा काय येणार इथं, साइन स्क्वेअर थिटाचा स्क्वेअर मायनस कॉस स्क्वेअर थिटाचा स्क्वेअर येणार आहे. कळतंय का मित्रांनो? मग आता मला सांगा हे कोणासारखं दिसतं, a square minus b square सारखं दिसतं, म्हणजे काय येणार आहे, a plus b a minus b येणार आहे. मग काय येणार आहे, ए प्लस बी म्हणजे काय, sine square theta plus cos square theta, हे झालं ए प्लस बी. आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये काय, ए मायनस बी, म्हणजेच sine square theta minus cos square theta. हे अशा पद्धतीने आपलं आलेलं आहे. मग आता मला सांगा मित्रांनो, sine square theta plus cos square theta किती असतं? 1 असतं, कारण आपली पहिलीच आयडेंटिटी आहे. दुसरे काय राहिलं मग? Sine square theta minus cos square theta येणार आहे. इथं ब्रॅकेटमध्ये इथं 1 का टाकलं ते लिहायचं. मग sine square theta plus cos square theta is equal to 1 आहे, म्हणून आपण ही आयडेंटिटी टाकलेली आहे. मग आता बघा मित्रांनो, आता sine square theta plus cos square theta आपण काय केलं मला सांगा. साइन स्क्वेअर थिटा काढून घेतो मी. कोण काढून घेतो? Sine square theta. मग मला सांगा sine square theta is equal to काय येणार आहे? हे 1 इथं आहे, हे कॉस स्क्वेअर थिटा इकडे प्लस आहे, तिकडे गेलो काय होणार आहे? मायनस कॉस स्क्वेअर थिटा होणार आहे. काय होणार आहे? मायनस कॉस स्क्वेअर थिटा होणार आहे. म्हणजेच साइन स्क्वेअर थिटा जागी मी काय टाकणार? 1 मायनस कॉस स्क्वेअर थिटा. मग इथं टाकणार मी काय? साइन स्क्वेअर थिटा मध्ये काय येणार आहे? 1 मायनस कॉस स्क्वेअर थिटा येणार आहे. कळलं का? मग इथं टाकतो बघा मी 1 मायनस कॉस स्क्वेअर थिटा. आता मायनस एक कॉस स्क्वेअर थिटा आहेच, कॉस स्क्वेअर थिटा आहेच. बघा 1 minus minus cos square theta minus cos square theta minus 2 cos square theta येणार आहे. बघा मग ही झाली आपली राईट हँड साईड. नाही का नाही बघा मग तेवढीच सेम आहे, काय अडचण आहे का? एकदम सोपी पद्धत आहे, संपलं काम. चला लिहून घ्यायचं आहे सगळ्यांनी, स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा काही करून घ्या, पण हे तुमच्याकडे व्यवस्थितरित्या रेकॉर्डिंगला असलं पाहिजे आहे. समजलं का? सारखा सारखा व्हिडिओ बघायची तुम्हाला गरज पडली नाही पाहिजे. चला झालं, चला आपण आता काय करू, पुढच्या गणिताकडे जाऊया. हे झालं आपलं सातवं गणित, समजतंय का सगळ्यांना व्यवस्थितरित्या? चला आपण आता आठवं गणित. हा मित्रांनो तुम्हाला ते सांगायचं होतं, इथं सातव्या गणितामध्ये जर तुमच्या पुस्तकामध्ये जर सेक्स रेस टू 4 असेल तर तुम्ही इथं sine raise to 4 theta करून घ्या. काय करून घ्या? Sine raise to 4 theta करून घ्या. कारण इथं काय झालंय, चुकून प्रिंटिंग मिस्टेक झालेलं आहे, sec raise to 4 theta आलेलं आहे, याच्यावरून ते काढणं जमत नाही. ठीक आहे, चला सातवं झालं, आता आपण आठवं घेऊया. आठवं गणित, आठवं गणित काय बघा, लिहून घेऊया. हे बघा, sec theta plus tan theta is equal to sec theta plus tan theta is equal to काय प्रूफ करायचं आहे? Cos theta upon 1 minus sine theta. Cos theta divided by 1 minus sine theta आहे, हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. मग नेहमीप्रमाणे आपलं काय, left hand side, left hand side is equal to, left hand side is equal to काय आपली? चला लेफ्ट हँड साइड काय दिसतंय ना? चला लेफ्ट हँड साइड काय? Sec theta plus tan theta. काय? Sec theta plus tan theta ही आपली लेफ्ट हँड साइड आहे. चला आता परत फॉर्म्युला टाकायच्या मध्ये सेक थिटा म्हणजे काय? 1 upon cos theta plus tan theta म्हणजे काय? Sine theta upon cos theta येणार आहे. मग आता मला सांगा दोघांचा ब्रॅकेट कसा आहे, सॉरी डिनॉमिनेटर कसा आहे? सेम आहे, मग सेम टाकून घ्या, कॉस थिटा येणार आहे. वर काय राहते? 1 प्लस साइन थिटा राहते. वर काय राहते? 1 प्लस साइन थिटा राहते. आता मला सांगा मित्रांनो, ह्याच्यावर मला ते आणू शकतो का? नाही आणू शकत. मग आता काय काम करायचं, इथं 1 प्लस साइन थिटा आहे ना, तर 1 प्लस साइन थिटाची कॉन्जुगेट पेअर कोणती येणार आहे? 1 minus sine theta. मग त्यांना ह्याला न्यूमरेटरला आणि डिनॉमिनेटर काय करायचं? मल्टिप्लाय करायचं. माहिती असं, therefore multiply Multiply numerator and denominator by 1 minus sine theta. कशाने मल्टिप्लाय करायचं आहे? 1 मायनस साइन थिटाने मल्टिप्लाय करायचं. मग करूया. पहिले काय होतं इथं? 1 प्लस साइन थिटा होतं. मल्टिप्लाय कशाने केलं? 1 मायनस साइन थिटाने केलं. डिवायडेड बाय इथं कॉस थिटा होतं. मल्टिप्लाय कशाने केलं? 1 मायनस साइन थिटाने मल्टिप्लाय केलं. ठीक आहे. चला, मग आता मला सांगा मित्रांनो, a plus b, a minus b, a plus b, a minus b, a plus b, a minus b काय असतं? A square minus b square, म्हणजे वनचा स्क्वेअर मायनस साइनचा स्क्वेअर, साइन स्क्वेअर थिटा आणि डिवाइड बाय काय येणार हे? Cos theta into 1 minus sine theta, cos theta into 1 minus sine theta. मग आता मला सांगा मित्रांनो, 1 मायनस साइन स्क्वेअर थिटा काय असतं? कॉस स्क्वेअर थिटा असतं. कारण का तुम्हाला माहित आहे, इथं बघा, sine square theta plus cos square theta is equal काय होतं? वन होतं. मग 1 minus sine square theta काय? बघा इथं 1 minus sine square theta, हे साइन प्लस होतं, तिकडे गेलं मायनस केलं, मग उरलं काय इकडे? कॉस स्क्वेअर थिटा उरलं. काय उरलं? Cos square theta. मग 1 मायनस साइन स्क्वेअर थिटा किती आलं? कॉस स्क्वेअर थिटा आलेला आहे. मी तर टाकायचं काय? Cos square theta divided by हे cos theta into 1 minus sine theta आहे का? अशा पद्धतीनं. मग आता मला सांगा, वर कॉस स्क्वेअर थिटा आहे, खाली काय आहे? Cos theta into 1 minus sine theta. मग वरचा एक कॉस थिटा आणि खालचा एक कॉस थिटा काय होणार आहे? कॅन्सल होणार आहे. मग वर एकच कॉस थिटा उरणार आहे, डिवायडेड बाय खाली काय होणार आहे? 1 मायनस साइन थिटा उरणार आहे. मग हीच झाली आपली राईट हँड साईड. बघा, आहे का नाही? मग cos theta divided by 1 minus sine theta आहे. आहे का नाही? मग काय अडचण आहे का? चला, मग आता हे फक्त जे इथं लिहिले ते आपण काय करूया? इथं लिहूया, म्हणजे ह्या बाजूला बघा, 1 मायनस साइन स्क्वेअर थिटा म्हणजे कॉस स्क्वेअर थिटा का लिहिलं, त्याचं रिझन मी इथं समोर लिहिलेलं आहे. अशा पद्धतीने दिसतंय का बघा तुम्हाला? का छोटं होतंय लय? हा, दिसतंय, एकदम क्लिअर आहे, काय अडचण नाही. बघा, मग हे किती गणित झालेलं आहे आपलं? हे आठवं गणित आपण पाहिलेलं आहे. काय अडचण आहे, शंका आहे याच्यामध्ये? काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवा किंवा व्हिडिओ परत एकदा पाहून घ्या, तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून जाईल. ठीक आहे. हे झालं आठवं गणित. आता आपण आपल्या नवव्या गणिताकडे वळूया. बघा, नवं गणित. चला जाऊया पुढं. Now let's move to the ninth example. लिहून घेऊ मग. नाइन्थ एक्झाम्पल काय आहे? पहिलं बघा, दिलंय आपल्याला. काय दिलंय? Tan theta plus 1 upon tan theta is equal to 2 आहे. तर विचारले, show that tan square theta plus 1 upon tan square theta is equal to 2 आहे. हे प्रूफ करायचं आहे. मग मला सांगा, दिलंय काय आपल्याला? हे दिलेलं. मग ह्याला लिहून घ्या पहिल्यांदा. काय हे? Tan theta plus 1 upon tan theta, tan theta plus 1 upon tan theta is equal to काय दिलं आपल्याला? 1 दिलेलं, सॉरी, 1 नाही, 2 दिलेलं आहे. काय दिलेलं आहे? 2 दिलेलं आहे. मग आपल्याला सिद्ध काय करायचं? ते पलीकडचं सिद्ध करायचं. Tan square theta plus 1 upon tan square theta is equal to 2 आहे, हे प्रूफ करायचं आहे. चला, मग आता मला सांगा मित्रांनो, जर मी इकडची साईड पाहिली, बघा, हे दोन पाहिले, मला ह्याच्यावरून हे काढायचं आहे. मी जर इथं पाहिलं तर इथं नुसतं टॅन थिटा दिसतंय. इथं जर पाहिले तर मला टॅन स्क्वेअर थिटा दिसतंय. म्हणजे याचा स्क्वेअर केलेला आपल्याला एवढं कळतंय. ह्याचा काय झालेला आहे? स्क्वेअर झालेला आहे. मग मी काय करणार? दोन्ही साईडचा स्क्वेअर करून घेणार. काय करणार मी? दोन्ही साईडचा स्क्वेअर करणार. मला लिहायचं squaring on both side.
Squaring on both side. काय करणार? Squaring on both side. मग चला करूया स्क्वेअरिंग. काय येतंय? Tan theta plus 1 upon tan theta square is equal to 2 चा काय येणार आहे? स्क्वेअर येणार आहे. मग आता मला सांगा मित्रांनो, हे कोणासारखं झालं? A plus B bracket square सारखं झालं. कोणासारखं झालं? A plus B bracket square. मग A plus B bracket square काय असतं मित्रांनो? A square plus B square plus 2 AB. काय असतं? A square plus B square plus 2 AB. मग ए स्क्वेअर, ए स्क्वेअर म्हणजे काय? Tan square theta plus B square, B square म्हणजे काय? 1चा स्क्वेअर डिवायडेड बाय टॅनचा स्क्वेअर प्लस 2 AB म्हणजे काय? प्लस 2 इंटू ए म्हणजे टॅन थिटा इंटू बी म्हणजे 1 upon tan theta is equal to 2 चा स्क्वेअर म्हणजे किती आला? 4 आला. समजलं? मग tan theta tan theta cancel झालं. मग उरलं काय इकडं? Tan square theta plus 1 upon tan square theta is equal to इथं काय 4 आहे, इथं काय 4 आहे, इकडे काय उरतंय हे? सॉरी, इथं प्लस 2 आहे, इथं काय प्लस 2 पण उरतंय. हे बघा, tan square theta tan square theta, 1 upon tan square theta, 1 upon tan square theta plus हे टॅन थिटा टॅन थिटा गेलं, 2 उरलं, इथं आलं 2 is equal काय आलं? 4 आलं. मग बघा इथं काय झालं? आलं का? Tan square theta plus 1 upon tan square theta is equal to हे 4 आहे असं, हे प्लस 2 तिकडे गेलं, मायनस झालं, मायनस 2 झालं. मग काय येणार इथं? Tan square theta plus 1 upon tan square theta is equal to काय येणार आहे? 4 मायनस 2, 2च येणार आहे. अशा पद्धतीनं बघा झाली प्रूफ मित्रांनो. काय अवघड आहे तो सांगा याच्यामध्ये? आणि या गणिताला इम्पॉर्टंट करून ठेवा. फक्त स्क्वेअर करायचा बोथ साईडला, त्याचा ए प्लस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला टाकायचा, त्याचं एक्सपान्शन करायचं, आन्सर काढायचं. सिम्पल काम, एवढंच करायचं आहे. ठीक आहे. बघा मग काही शंका आहे का? शंका तर असेल तर परत पाहून घ्या. सराव करायचा. सराव केल्याशिवाय तुम्हाला काही होणार नाही. तुम्हाला वाटेल मी एकदा क्लासमध्ये बघितलंय, एकदा व्हिडिओ बघितलाय, काहीतरी केलंय, मला जमून जाईल. तसं जमणार नाही मित्रांनो, तसं जमणार नाही. तसं जमलं असतं तर सगळ्यांनाच पैकीच्या पैकी मार्क्स पडले असते, सगळेच यशस्वी झाले असते. पण तसं होत नाही ना. त्याच्यासाठी सराव हा गरजेचा असतो, सातत्य गरजेचं असते. सातत्याने प्रयत्न करत राहणे खूप महत्वाचं असतं आणि त्याच्यामुळे तुम्हालाही सातत्याने प्रयत्न करत राहणे, गणित सोडवत राहणे, काही शंका आल्यास त्यामध्ये दुरुस्त करणे, सुधारणा करणे, इम्प्रुव्हमेंट करत जाणे सुद्धा गरजेचं आहे. तरच तुम्हाला तुमच्यामध्ये सुधारणा दिसणार आहे. चला, मी हे आपलं किती गणित झालेलं आहे? हे आपलं 9वं एक्झाम्पल संपलेलं आहे. हे आपलं किती एक्झाम्पल संपलेलं आहे? 9वं एक्झाम्पल संपलेलं आहे. परत एकदा वाचून घ्या, वाचून घ्या, लिहून घ्या. काय करायचं असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. आपल्या आता पुढच्या एक्झाम्पलकडे जायचं आहे. चला आता आपण 9व्या एक्झाम्पलकडे जाऊया. ठीक आहे, 9 नाही, हे 9 झालेलं आहे, 10व्या एक्झाम्पलकडे जाऊया. चला 10th example काय लिहून घेऊ आपण. बघा ह्याला तेवढं आहे हे प्रूफ करायचं. मग पहिल्यांदा गणित लिहून घेऊ. काय आहे? Tan A upon 1 plus tan square एचा square, tan A divided by 1 plus tan square एचा ब्रॅकेटचा स्क्वेअर प्लस प्लस काय आहे? Cot A divided by 1 plus cot square A 1 plus cot square A त्याचा परत काय स्क्वेअर आहे, is equal to काय येणार आहे? Sine A into cos A, sine A into cos A आहे. हे आपल्याला काय करायचं आहे? प्रूफ करायचं आहे. काय करायचं आहे? प्रूफ करायचं आहे. मग आपल्या नेहमीप्रमाणे काय, left hand side is equal to काय करायचं आहे? Left hand side is equal to. मग लेफ्ट हँड साइड काय आहे ते आपण इथं खाली ठेवूया. तुम्ही लिहून घ्यायचे आहे, मी कॉपी करून घेत आहे. चला आता पुढे जाऊया. मला सांगा मित्रांनो, 1 प्लस टॅन स्क्वेअर काय असतं? 1 प्लस टॅन स्क्वेअर आहे सेक्स स्क्वेअर असतं. काय असतं? 1 प्लस टॅन स्क्वेअर आहे सेक्स स्क्वेअर असतं. आणि 1 प्लस कॉट स्क्वेअर ए काय असतं? कोसेक स्क्वेअर असतं. काय असतं? कोसेक स्क्वेअर असतं. परत एकदा ह्या तीन आयडेंटिटी मधल्या दोन आयडेंटिटीज डायरेक्ट इथं दिलेल्या आहेत तुम्हाला, डायरेक्ट, काहीच अवघड नाही. इथं बघितल्या पहिले किती अवघड दिसतं ते, पण काहीच अवघड नाही. बघा आता काय होतं इथं, इथं टॅन ए टाकलं मी डिवायडेड बाय इथं काय झालं? 1 प्लस टॅन स्क्वेअर म्हणजे काय आलं? सेक स्क्वेअर ए आलेला आहे. सेक्स स्क्वेअर ए आलेला आहे आणि त्याचा परत स्क्वेअर आहे. आता परत स्क्वेअर करायचा, नाहीतर हा स्क्वेअर विसर्जीला उत्तर चुकणार आहे. मग परत प्लस इथं काय कॉट ए आहे, काय कॉट ए आहे divided by 1 plus cot square A काय असतं? कोसेक स्क्वेअर असतं. काय असतं? कोसेक स्क्वेअर ए असतं. आणि परत त्याचा काय ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे. मग इथं लिहूया, काय लिहिणार इथं? 1 plus tan square A is equal to sec square A आणि 1 plus cot square A is equal to cosec square A is equal to cosec square A मी इथं लिहिलेलं आहे. बघा अशा पद्धतीनं. ठीक आहे, ही आयडेंटिटी इथं मी लिहिलेली आहे, तुम्ही व्यवस्थित लिहायच्या आहे. चला मग आता काय करायचं? टॅन ए म्हणजे काय सांगा आता, आता फॉर्म्युला टाकू. बघा परत एकदा सांगा, इथं tan A divided by sec square A चा स्क्वेअर म्हणजे काय येणार आहे? Sec raise to 4a, sec raise to 4a plus इथं काय येणार आहे? कॉट ए चा डिवायडेड बाय स्क्वेअरचा स्क्वेअर म्हणजे मल्टिप्लाय होणार आहे, म्हणजे कोसेक रेस टू 4a होणार आहे. चला आता पुढं टॅन ए म्हणजे काय असतं? Sine A upon cos A, sine A divided by cos A असतं. आणि 1 अपॉन सेक ए म्हणजे काय असतं? बघा इथं 1 अपॉन सेक म्हणजे काय असतं? कॉस असतं. म्हणजेच इथं काय येणार? Into cos raise to 4 a येणार आहे. प्लस इथं कॉट म्हणजे काय? Cos A divided by sine A असतं. आणि कोसेकच्या उलट काय असतं? साइन असतं, into sine raise to 4 a अशा पद्धतीने. बघा मित्रांनो, कोसेक म्हणजे जर मला सांगा कॉसच्या उलटा घेतला सेक मिळतो, सेकचा उलटा घेतला तर मला कॉस मिळतो. बघा मग 1 अपॉन सेक होता त्याच्या जागी कॉस लिहिला, 1 अपॉन कोसेक होता त्याच्या जागी साइन लिहिला, हे तुम्हाला माहित पाहिजे आहे. चला मग आता काय होणार बघा, इथं कॉस आहे आणि इथं कॉस रेस टू 4 आहे, एक कॅन्सल होणार आहे, मग उरणार काय? हे साइन ए आहे असंच, आणि ह्यातला एक एक कॅन्सल झाला, उरला काय मग? कॉस क्यूब ए उरला. काय उरला? कॉस क्यूब ए उरला, कारण 4 होते त्यातला एक कॅन्सल झाला, 3 उरले, मग कॉस क्यूब याला प्लस इथं सेम तसं, इथं काय कॉस ए आहेच, इथं साइन रेस टू 4 आहे, इथं खाली साइन ए आहे, मग एक साइन ए कॅन्सल होणार, होणार काय मग? साइन क्यूब ए होणार आहे. काय होणार आहे? साइन क्यूब ए उरणार आहे अशा पद्धतीनं.
बघा मग संपलं, झालं. मग आता काय राहतंय बघा. आता माझे साइन ए साइन ए ब्रॅकेट मधनं बाहेर घेतला, परत दुसरा कॉस ए कॉस ए ब्रॅकेट मधनं बाहेर घेतला. मग आता इथे काय झालं? साइन ए कॉस ए बाहेर गेला तर उरला काय फक्त? कॉस स्क्वेअर ए उरला. काय उरला? कॉस स्क्वेअर ए उरला. प्लस इथनं पण साइन ए कॉस ए बाहेर गेला, मग साइन क्यूब मधनं साइन बाहेर गेला तर साइन स्क्वेअर उरला, मग साइन स्क्वेअर ए उरलेला आहे, साइन स्क्वेअर ए उरलेला आहे. मग आता मला सांगा मित्रांनो, sine square A plus cos square A किती असतं? 1 असतं. Sine square A plus cos square A किती असतं? 1 असतं. मग इथे लिहायचं, मग sine square A plus cos square जर 1 टाकलं तर उरलं काय इकडचं? Sine A into cos H उरलेलं आहे. काय उरलेलं आहे? Sine A into cos A उरलेलं आहे. आणि हेच आपल्याला इथं प्रूफ करायचं होतं. बघा, लेफ्ट हँड साईड लिहून घेतली, त्याच्यावर फॉर्म्युला टाकत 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 आपण हे प्रूव्ह केलं आणि हेच म्हणजे काय होतं? राईट हँड साईड होते आपली. बघा मग अशा पद्धतीने आहे. काय काय सांगा इथं सोपंच आहे. माहित काय पाहिजे? फक्त आयडेंटिटीज आणि फॉर्म्युलेज माहित पाहिजे, खतम. आणि एकदा सुरुवात कशी करायची त्या गणिताची एवढं थोडंसं लॉजिक लक्षात राहिलं पाहिजे. मग हे जर लॉजिक लक्षात ठेवायचं असेल तर यांचा वारंवार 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 सराव करणं गरजेचं आहे. सरावाशिवाय काही नाही मित्रांनो, प्रयत्नांती परमेश्वर. तुम्हाला जर वाटत असेल की मला आयत्याच 90%, 95%, 98% मिळते, मिळणार नाहीत, विसरून जावा. तुम्हाला जर मार्क्स मिळायचे असेल तर सराव करायला लागणार. Marks is equal to practice, marks is equal to practice, practice is equal to marks. एवढं फक्त तुम्ही तत्व पाळायचं आहे. चला जाऊया पुढे. मग आता बघा, लिहून घ्या, काय अडचण असेल तर वाचा, वाचून घ्या एकदा पटकन, step by step, step by step, step by step सांगा, वाचून घ्या.